आज आपण बघणार आहोत हॉटेल किंवा ढाबा स्टाईल झणझणीत, चवदार आणि ग्रेव्हीदार अशी लसूणी मेथी, जिला खाताच तुमच्या तोंडाला पाणी येईल. तर ही रेसिपी नक्की पहा. नमस्कार, मी सपना, सपना's इंडियन फूड्स कुकिंग रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. लसूणी मेथी बनवतोय त्यासाठी इथं मी मेथीच्या भाजीची ना देठं घेतलेली आहेत. जर तुम्हाला देठाची भाजी आवडत नसेल लसूणी, तर ह्या ठिकाणी फक्त तुम्ही मेथीच्या भाजीची पानं घ्या आणि ती बारीक चिरून घ्या आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत इथं आपण. आता गॅसवरती आपण कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा एवढं तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं, नंतर त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या. लसणाच्या पाकळ्या थोड्याशा ब्राऊन कलरवरती भाजत आल्या की मग त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहे, थोडीशी हळद घालून घेणार आहे आणि त्यामध्ये आता आपण मेथीची भाजी घालून घेणार आहे. मेथीची भाजी आता आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. 1 ते 1.5 मिनिट आपण मेथीची भाजी तेलामध्ये चांगली परतून घेणार आहे. तेलामध्ये परतवल्यानंतर थोडंसं बघा इथं आता त्याला पाणी सुटलेलं आहे. आता हेच पाणी आपल्याला कमी करायचं आहे. त्यासाठी इथं मी गॅसची फ्लेम ना मिडियम ठेवून पूर्णपणे मेथीतलं ना पाणी कमी करून घेतलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये आता आपण भाजी काढून घेऊया. त्याच कढईमध्ये ना आपण 1 पळी एवढं तेल घालून घेणार आहे. लसूणी मेथीसाठी आपल्याला तेल थोडं जरा जास्त लागणार आहे, त्यासाठी मी इथं 1 पळी एवढं घालून घेतलेलं आहे. तेल थोडंसं कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये लसूण आणि 1 चमचा जिरं आणि लाल मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. नंतर मग आपण त्यामध्ये एक इथं मीडियम साईजचा कांदा आपण चिरून घेतला होता तो घालून घेतलेला आहे. कांदा आपण चांगला परतून घेणार आहे. कांद्याला थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत इकडं वाटण तयार करूया. त्यासाठी इथं आपण भाजून घेतलेलं 1 चमचा बेसन घेतलेला आहे, 1 चमचा आपण तीळ घेतलेला आहे आणि इथं शेंगदाण्याचे टलपरं काढून शेंगदाणे घेतलेले आहेत 1 चमचा. आता त्याची पेस्ट करून घेऊया. कांदासुद्धा आपला इथं छान असा भाजलेला आहे. मग त्यामध्ये आता आपण एक टोमॅटो मीडियम साईजचं चिरून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि ते चांगलं आपण तेलामध्ये परतून घेणार आहे. टोमॅटो छान भाजते तोपर्यंत इकडं आपण वाटीमध्ये मसाला तयार करूया. त्यामध्ये आपण 1 चमचा एवढी मिरची पावडर, थोडीशी हळद, घरचा मसाला अर्धा चमचा, त्यामध्ये पाणी घालून त्याची आता आपण एक चांगली पेस्ट बनवून घेऊया. आणि पेस्ट बनवून झाल्यानंतर मग ती तेलामध्ये घालून घ्यायची आणि मग चमच्याने आपण ना चांगलं मिक्स करून घेणार आहे तेलामध्ये. तेलामध्ये चांगलं मिक्स केल्यामुळे काय होतं, भाजीला छान असा कलर येतो. त्यामुळे काय करायचं, पाण्यामध्ये मसाले मिक्स करायचे आणि नंतरच मग ते तेलामध्ये घालून घ्यायचे.
त्यामुळे भाजीला नंतर छान असा कलर येतो. त्यामुळे मसाले पाण्यामध्ये चांगले मिक्स करायचे. इथं आता आपण चवीनुसार मीठ घालून घेत आहे. मीठ घालून आता मसाल्यामध्ये पूर्णपणे मीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाल्याला छान असं आता तेलसुद्धा सुटलेलं आहे. तेल सुटल्यानंतरच मगच आपण त्यामध्ये ही पेस्ट घालून घेणार आहे, जी मग आपण तयार करून घेतलेली आहे. पेस्ट घातल्यानंतर चमच्याने मात्र ती सतत मिक्स करून घ्यायची आहे, कारण त्यामध्ये आपण ना बेसन पीठ घातलेलं असतं, त्यामुळे काय होतं कढईला खाली चिटकतं, त्यामुळे आपल्याला चमच्याने मात्र सतत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं आपण आता गॅसची फ्लेम ना मिडियम केलेली आहे आणि मिडियम फ्लेमवरती इथं आपण तेल सुटेपर्यंत मसाले चांगले भाजून घेणार आहे. तोपर्यंत आपण चमच्याने सतत मिक्स करून घेणार आहे. लसूणी मेथीचे मसाले जेवढे तुम्ही छान भाजून घेचाल ना तेवढी भाजी टेस्टला खूप छान होते, म्हणून आपण मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. इथं मी अर्धा पेला एवढं गरम पाणी घालून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये आणि ती चमच्याने आपण मिक्स करून घेत आहे. आपण ग्रेव्ही टाईप लसूणी मेथी बनवणार आहे, त्यामुळे इथं मी पाणी घालून घेतलेलं आहे. नंतर सुद्धा आता आपण ग्रेव्हीसुद्धा आपण ना 5 मिनिट ना गॅसची फ्लेम लो ठेवून अगदी तेल सुटेपर्यंत आपण ग्रेव्ही इथं आपण तयार करून घेतलेली आहे. छान असं तेल सुटलेलं आहे. नंतर मग त्यामध्ये आपण मगा जी मेथीची भाजी तयार करून घेतली होती ना ती घालून घ्यायची आहे. भाजी घातल्यानंतर ती चमच्याने आता आपण इथं मिक्स करून घेणार आहे. भाजी ग्रेव्हीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आणि नंतर मग आता आपण त्यामध्ये अर्धा पेला एवढं गरम पाणी घालून घेणार आहे. इथं मस्त अगदी ग्रेव्ही टाईप आपली लसूणी मेथी तयार झालेली आहे. झाकण ठेवून इथं आपण 5 मिनिट अगदी गॅसची फ्लेम लो ठेवून इथं शिजवून घेतलेली आहे. आता आपण उघडून बघूया. मस्त अगदी आपली ग्रेव्ही टाईप lasuni methi मस्त अगदी छान अशी आपली ग्रेव्ही टाईप अगदी छान असा त्याला कलरसुद्धा आलेला आहे. त्यामुळे आपण lasuni methi जेव्हाही करेल ना तेव्हा मसाले ना पाण्यामध्ये पहिल्यांदा मिक्स करायचे आणि नंतरच ते तेलामध्ये घालून घ्यायचे. आता आपण ना सर्विंग डिशमध्ये lasuni methi काढून घेऊया. मस्त अगदी आपली ग्रेव्ही टाईप lasuni methi तयार झालेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.